सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी ऐकलंय का आपण त्या तेजस्वी देवतेबद्दल ज्याने बालवयातच संपूर्ण देवसेनेचं नेतृत्व केलं आणि दुष्ट तारकासुराचा नाश केला, ज्याचं तेज सूर्यापेक्षा प्रखर, बुद्धी पारग आणि हृदय करुणेने भरलं होतं, तो म्हणजेच देवसेनापती भगवान कार्तिक स्वामी, ज्याने संपूर्ण देवतांना दुष्टाच्या भीतीतून मुक्त केलं. तो होता भगवान शिव आणि पार्वतीचा तेजोमय पुत्र कार्तिक स्वामी. आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक पौर्णिमेचं म्हणजे कार्तिक स्वामीच्या अर्चनेचं अद्भुत महत्त्व, ज्याचा उल्लेख स्कंद पुराणामध्ये स्वतः भगवान शिवानी केलेला आहे. हे कोणत्या कोणत्या पुराणात आहे खरं तर? शिवपुराण, स्कंदपुराण, महाभारत, पद्मपुराण आणि आपलं हे प्राकृतमधलं जे शिवलीलामृत आहे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सुद्धा कार्तिक स्वामीची जन्मकथा आपल्याला पाहायला मिळते. मी थोडक्यात इथं कथा सांगते. अतिशय म्हणजे पूर्वी काळी म्हणजे शिवलीलामृतातली ही प्राकृत शिवलीलामृत आहे त्याच्यामधली कथा आहे. तारकासूर नावाचा बलाढ्य राक्षस देवांना त्रास देत होता. ब्रह्मदेवाकडून त्याने वरदान मागून घेतलं होतं की मला फक्त भगवान शिवाचा पुत्रच मारू शकेल. पण त्यावेळी काय होतं, शिव ध्यानस्थ होते, संसार त्यागून बसले होते महादेव. देवानी पार्वती देवीला तप करण्यास प्रवृत्त केलं. पार्वती देवीने कठोर तप केलं. भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांचा शिव आणि पार्वतीचा विवाह झाला. त्यांच्या दिव्य तेजातून अग्नी आणि गंगा यांच्या माध्यमातून एक तेजोमय बालक जन्माला आला, तोच कार्तिक स्वामी. पुढे हाच कुमार देवसेनेचा सेनापती झाला आणि त्याने तारकासुराचा वध करून देवांना भयापासून मुक्त केले. त्रिपुरासुरचा वध केला म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असेही म्हणतात, म्हणजे कार्तिक पौर्णिमेला. या दिवशी कार्तिक स्वामीची अर्चना केल्यामुळे काय होते, धैर्य, पराक्रम आणि आत्मविश्वास वाढतो. हे कसं म्हणजे कोणी कोणी केलं तर जास्त फायदा होतो. विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुण विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेत कार्य करणारे यांनी ही उपासना या दिवशी केली तर अत्यंत फलदायी आहे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी. आणि त्यावेळी काय करायचं, मी सोप्या पद्धतीनं इथं सांगितलेलं आहे, सांगते की पहाटे काय वाटायचं, लवकर उठायचं. आपण कोणतीही उपासना आपल्याला करायची असली, अर्चना करायची असली तर लवकर उठायचं. शक्य असल्यास मी आधीच सांगितलेलं की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा तुळशीजल टाकून स्नान करायचं आणि मनामध्ये आपण संकल्प करायचा, कारण कोणतीही अर्चना आपण करताना संकल्प करावा लागतो. तर संकल्प करायचा, आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मी भगवान कार्तिक स्वामीची भक्तिभावाने अर्चना करीत आहे, मला ज्ञान, पराक्रम आणि शुद्ध बुद्धी लाभो, असं मनापासून आणि मनातून म्हणायचं आणि नमस्कार करायचा.
आपल्याकडे फोटो असले कार्तिक स्वामी, शिव पार्वती आणि कार्तिक स्वामीचा फोटो असला तर फोटो ठेवायचा, मूर्ती असला तर मूर्ती ठेवायची. चौरंग मांडायचा आधी आपण चौरंगावर आपण लाल किंवा पांढरा कपडा त्याच्यावर टाकायचा. स्वच्छ अशी अगदी पुसून वगैरे तो ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पाण्याने शुद्ध करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण गणपतीची कोणत्याही आपण कार्य म्हणजे पूजा अर्चना करताना गणपतीची पूजा करायची. कशासाठी करायचं तर विघ्ननाशासाठी आपण गणपतीची पूजा करतो. नंतर शिव पार्वतीची सुद्धा आपण अर्चना करायची. त्याच्यानंतर कार्तिक स्वामीची अर्चना करायची. गंध, हळदी, कुंकू, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचं. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं त्या दिवशी. कारण काय, धूप दीप नैवेद्य नैवेद्य धूप दीप असल्याशिवाय तर आपण पूजा अर्चना करतच नाही. दीप लावायचं, दीप प्रज्वलन करून त्याच्यानंतर आपण ओम कार्तिकाय नमः किंवा ओम स्कंदाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा. जर वेळ नसला तर किमान 11 वेळा तरी म्हणायचा हा. शक्य असल्यास एखाद्या स्कंद पुराणातील कार्तिक स्वामीचं स्तोत्र किंवा सुंदर कुमाराष्टक सुद्धा वाचायचं वेळ असला तर. आणि त्या दिवशी एक दिवा आपण भगवान शिवासाठी, कार्तिक स्वामीसाठी आणि एक पूर्वजासाठी लावायचा. दिवा लावताना आपण म्हणायचं ओम दीपाय नमा, ओम कार्तिक स्वामीये नमा किंवा ओम स्कंदाय नमा असं म्हणायचं दीप प्रज्वलित करताना. आणि संध्याकाळी आपण काही वेळ शांत बसून कार्तिक स्वामीचं ध्यान करायचं. दक्षिणेकडे कार्तिक स्वामीचं मंदिरं भरपूर आहेत दक्षिणेकडे, आणि तिथं जास्त उपासना कार्तिक स्वामीची केली जाते दक्षिण भारतामध्ये. आपण हे घरगुती पद्धतीनं मी थोडक्यात इथं सांगितलं तर अशा पद्धतीनं सोपी आपण त्या दिवशी पूजा अर्चना करायची कार्तिक स्वामीची. त्याच्याने काय लाभ होतं तर त्याचे फायदेसुद्धा आहेत. आपल्याला काय होतं की कार्तिक स्वामी हे काय देवसेना प्रमुख आहेत. त्यांच्या अर्चनेमुळे मनातील आपली भीती, नकारात्मकता आणि अस्थिरता नाहीशी होते. मन शांती, मानसिक शांती होते त्याच्यामध्ये. आणि काय होते, आपल्याला राग, चिडचिड, तणाव हे कमी होतो आणि मन आपलं प्रसन्न राहतं. आणि त्याच्यानंतरच आपला फायदा बघूत आपण. कार्तिक स्वामीची कृपा असेल तर आपल्या घरात जर आपण पूजा अर्चना कृपा जर आपल्या त्या घरात असले तर आपल्या घरामध्ये भांडण कमी होतात, कौटुंबिक बंध दृढ होतात. संततीसाठी कल्याणकारी ही आहे. आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी, बुद्धीसाठी, यशासाठी मातांनी हे कार्तिक स्वामीची अर्चना करणं अत्यंत शुभ मानलेलं आहे. कार्तिक पौर्णिमेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला हे अवश्य करावं. अगदी सोप्या पद्धतीनं पूजा अर्चना सांगितलेली आहे, ती आपण करायची आपल्या मुलांसाठी. त्याच्यामुळे अजून काय होतं की पापक्षय आणि पुण्यवृत्तीसुद्धा होते. स्कंद पुराणानुसार कार्तिक स्वामीची अर्चना जर केला तर पापक्षय, मी आधीच सांगितलं की पापक्षय होतो, पापक्षालन सुद्धा होतं, म्हणजे पूर्वजन्मातील पापाचा क्षय होतो आणि आपल्या पुण्यवृत्ती होते.
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कार्तिक स्वामी हे शंकर पुत्र आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भक्तीने आपल्याला शंकर आणि पार्वती दोघांची कृपा आपल्याला मिळते. आणि त्यांचं कार्तिक स्वामीचं कसं तेज अग्निप्रमाण आहे, त्यांच्या अर्चनेमुळे शरीरात आपल्याला उत्साह, ऊर्जा, तेज निर्माण येते, म्हणजे आपला आरोग्याचा लाभ होतो. त्याच्यामुळे मनातील, आधीच सांगितलेलं आहे की मनातील अस्थिरता दूर होते, पती पत्नीतील प्रेम आणि विश्वास सुद्धा वाढतो. मुलाच्या यशासाठी आणि आरोग्यासाठी उत्तम दिवस हा मानलेला आहे. म्हणून प्रत्येक माताने आपल्या त्या दिवशी कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हे पूजा अर्चना करायची अवश्य. त्याच्यामुळं काय अजून काय होतं तर धन, आरोग्य आणि आनंद टिकून राहतो. कार्तिक स्वामीची अर्चना सोप्या पद्धतीने मी इथे सांगितलेली आहे, तर तशा आपण करायचं आणि त्या दिवशी पणत्या वगैरे सुद्धा लावायचे, घरी आपल्या देवघरात लावायचे, आपल्या दाराच्या समोर सुद्धा लावायचे. आणि जमल्यास आपण नदी तीरे, नदी जवळपास जर नदी असली तर नदीच्या तिथं सुद्धा दीपदान करतात त्या दिवशी, मंदिरात जाऊन करतात. जरी आपल्याला शक्य नसेल तर आपण घरी तरी पणत्या त्या दिवशी लावायच्या. कार्तिक स्वामीची भक्ती जे लोक करतात त्यांचे सर्व दोष नष्ट होतात आणि त्यांना शिवकृपा प्राप्त होते. कारण काय, कार्तिक स्वामी हे शिवशक्तीचे तेज आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय कार्तिक स्वामी, जय शिवपुत्र.